नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे बुधवार, तर बुधवारी आहे भागवत एकादशी. एकादशी असल्यामुळे आपण आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हावी किंवा आपण खूप सेवा करतो पण पाहिजे तसं आपल्याला यश मिळत नाही. आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती व्यवसाय करते तर घराची प्रगती होत नाही. ज्या पण काही तुमच्या अडचणी असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी तर आता एकादशी असल्यामुळे एकादशी ही कोणतीही असो, प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगळं असतं. त्यामुळे एकादशीच्या दिवशी आपण काही सेवा करतोच, पण त्याचप्रमाणे काही उपाय केले तर मग आपल्याला त्याचं फळ मिळतं. तर मग आपल्याला सकाळीच एक दिवा लावायचा आहे आणि तो दिवा मग कसा लावायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपली कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होत नाही, तर मग आपल्याला एकादशीचा उपवास केला तर पापांपासून मुक्तता मिळते असे म्हटले जाते. त्यामुळे मग एकादशीचा उपवास करायचा आहे. आणि ज्यांना एकादशीचा उपवास करणं शक्य होत नाही तरी पण त्या पण महिलांनी किंवा दादांनी हा उपाय केला तरीही चालेल. त्यासाठी तुम्हाला उपवासच करावा लागेल असे काही नाही, उपवास न करता पण तुम्ही ही सेवा करू शकता. तर आता त्यानंतर मग काय करायचं आहे आपल्याला की सकाळी लवकर उठल्यानंतर अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर आपण ज्यावेळेस सकाळी महिला घराबाहेर पाणी वगैरे शिंपडतात, घरात झाडून पुसून घेतात, त्यावेळेस मग ते पाणी शिंपडत असताना त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि मग घरात बाहेर पाणी शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घराबाहेरची नकारात्मकता निघून जाते. आपण ज्यावेळेस घरातील फरशी वगैरे पुसतो त्यामध्ये पण गोमूत्र टाकायचं आहे किंवा गंगाजल टाकला तरीही चालेल. आणि त्यानंतर फरशी पुसायची आहे आणि मग देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करत असताना आपण देवांना आंघोळ घालत असताना, अभिषेक घालत असताना, आता तुमच्याकडे जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीला तामणात घेऊन अभिषेक घालायचा आहे. आता मूर्ती नसेल तुमच्याकडे तर तुम्ही मग बाळकृष्णाची मूर्ती घेऊ शकता किंवा श्री स्वामी समर्थांची मूर्ती घेतलात तरीही चालेल. आणि त्या मूर्तीतला आपण अभिषेक घातलेलं पाणी मग आपण काय करतो की सगळ्या देवांना अभिषेक घातलेलं पाणी एखाद्या झाडाला वगैरे टाकतो. तर तसं न करता मग आपल्याला काय करायचं आहे की ते पाणी मग आपण घरातील सगळ्या व्यक्तींनी थोडं थोडं प्यायचं आहे तीर्थ म्हणून, आणि शिल्लक राहिलेलं पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते. आणि मग त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आजच्या दिवशी म्हणजेच की भगवान विष्णूंना आपल्याला माहितीच आहे की भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुले कोणतीही सगळ्यात जास्त प्रिय आहेत. त्यामुळे मग तुम्हाला एक जरी फूल भेटलं तर भगवान विष्णूंना फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं आपल्याला मंत्र म्हणायचे आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही त्यावेळेस मोबाईलवर लावून श्रवण केलात तरीही चालेल. आणि मग भगवान विष्णूंना फळ वगैरे अर्पण करायचं आहे किंवा जरी तुमचा उपवास नसेल तरी पण तुम्ही फळ ठेवू शकता किंवा जरी उपवास असेल तर उपवासाचा जो काही पदार्थ बनवला असेल तो नैवेद्य म्हणून आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचा आहे.
आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एक देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. आता हा दिवा लावत असताना काही बऱ्याच वेळा काय होतं की तुम्हाला सकाळी जर हा दिवा प्रज्वलित करणं शक्य होत नसेल तर तुम्ही संध्याकाळी पण हा दिवा लावू शकता. पण आता दिवा लावत असताना आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की दिवा 2 तास राहिला पाहिजे, एवढं त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आता तेल टाकायचं आहे म्हणजे तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण हा दिवा लावू शकता. तर त्या अगोदर काय करायचं आहे, एक स्वच्छ पंती घ्यायची आहे, अशी खराब वगैरे न घेता. पंती घेतल्यानंतर मग काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायचं आहे आणि त्या प्लेटामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग आपल्याला त्यामध्ये काय करायचं आहे, कुंकू टाकून मग स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर मग त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग नंतर आपला जो दिवा आहे म्हणजेच की पंती आहे ती पंती त्यावरती ठेवायची आहे आणि नंतर मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्यामध्ये आपल्याला फुल असलेल्या 2 लवंग टाकायचे आहे, एक काळी मिरी टाकायची आहे आणि तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे. कारण की काय होतं की यामुळे भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते. घरात नकारात्मकता असेल तर निघून जाते, घराची प्रगती होते, मुलांची प्रगती होते. त्यामुळे मग आपल्याला ह्या सगळ्या वस्तू त्यामध्ये टाकायच्या आहेत, कारण की लवंग माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे मग आपल्याला लवंग टाकायचं आहे. नंतर मग आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचे आहे. आता विष्णू सहस्त्रनाम बऱ्याच जणांना म्हणणं होत नाही, त्यामुळे तुम्ही मोबाईलवर लावू शकता आणि मग श्रवण केला तरीही चालेल. आणि नंतर मग आपली जी पण काही इच्छा आहे ते भगवान विष्णूंना सांगायची आहे, प्रार्थना करायची आहे आणि मग आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या घराची, मुलांची प्रगती होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि मग आजच्या दिवशी आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता तुळशीपत्र एकादशीच्या दिवशी तरी तुळशीपत्र तोडत नाहीत, मग तुम्ही खाली पडलेलं असेल तरीही तुम्ही अर्पण करू शकता. आणि आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला जल पण अर्पण करत नाहीत, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो. त्यामुळे मग आपण ह्या दोन गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, आपल्या घरातील कोणत्याही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी मग भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आणि आपण जो दिवा लावला आहे तो 2 तास दिवा राहिला पाहिजे, एवढं त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आता तुळस तर ही सगळ्यांना माहितीच आहे आपल्याला, जगाचे जे स्वामी आहेत श्रीहरी विष्णू यांना सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यामुळे आपण एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं तोडणे चुकीचे आहे असे म्हटले जाते, कारण की उपवास असतो म्हणून. आणि तुळशीच्या झाडाची पूजाही करणे आजच्या दिवशी शुभ मानले जाते एकादशीच्या दिवशी. तर मग आपल्याला संध्याकाळी काय करायचं आहे, तुळशी मातेच्या झाडाजवळ म्हणजेच की तुळशी मातेजवळ आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा मग आपण एक पंती घेऊ शकता किंवा मग तुम्ही जो दररोज दिवा लावता तुळशी मातेला ती पंती घेतलात किंवा तो दिवा घेतलात तरीही चालेल. आता हा दिवा फक्त आपल्याला तुपाचा लावायचा आहे तुळशी मातेजवळचा. आता जर तूप नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही मोहरीचा किंवा तिळाच्या तेलाचा लावू शकता, पण शक्यतो तुपाचाच दिवा लावायचा आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आजच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेला 11 किंवा मग 21 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायची आहेत. आता बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच ठिकाणी जागा कमी असते, त्यामुळे मग प्रदक्षिणा घालता येत नसेल तर तुम्ही स्वतःभोवती पण प्रदक्षिणा घालू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. तर विष्णू सहस्त्रनाम म्हणणं होत नाही, मग आपण मोबाईलवर लावून श्रवण केला तरीही चालेल. असे केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील जी पण काही दुःख आहे, संकटे आहे तर ते दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. आणि मग आजच्या दिवशी आपल्याला गाईला चपाती द्यायची आहे खायला किंवा हिरवा चारा खायला द्यायचा आहे आणि गाईची पूजा करायची आहे. कारण की आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी आपण जर गाईची सेवा केली, पूजा केली तर आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील दारिद्र्य नष्ट होते. त्यामुळे मग आजच्या दिवशी गाईला चपाती म्हणा किंवा हिरवा चारा, केळी, तुम्हाला जे पण काही यापैकी शक्य होत असेल त्या वस्तू मग गाईला खायला द्यायच्या आहेत. आणि मग गाईच्या पण आपल्याला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना पण आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत आपण आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी जर आपण ह्या सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. आपण बरेच वेळा काय होतं की आपण सेवा तर करतो, उपाय करत नाही, त्यामुळे मग आपल्या घरामध्ये पाहिजे तशी घराची प्रगती होत नाही. सतत काय ना काय मुलांवरती म्हणा, घरावरती अडथळे, अडचणी येत असतात. असं नाही की आपण त्या संकट येणारच नाहीत असं करू शकत नाही, पण त्या संकटांचा वेग आपण सेवा उपाय करून तरी आपण तो वेग कमी करू शकतो. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस तुम्ही पुढील महिन्यात जी पण एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका.